लष्करी इतिहासात नवे पर्व लिहिणाऱ्या दोन वीरांगना, लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर एअर स्ट्राईक पाकिस्तानवर केल्यानंतर या घटनेची माहिती दोन महिला अधिकाऱ्यांनी जगाला दिली. याच दोन वीरांगना कोण आहेत हे आज आम्ही सांगणार आहोत. दोन हजार सोळामध्ये लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशी या भारतीय लष्कराच्या सिग्नल कोरमधून पहिल्या महिला अधिकारी ठरल्या, ज्यांनी फोर्स एटीन या आंतरराष्ट्रीय लष्करी प्रशिक्षण मोहिमेत भारताच्या तुकडीचं नेतृत्व केलं. अवघ्या पस्तीसाव्या वर्षी त्या सर्व देशांमधील एकमेव महिला कमांडर होत्या. आज ऑपरेशन सिंदूर नंतर मीडियासमोर ठामपणे बोलणाऱ्या कर्नल कुरेशींचं नेतृत्व हे केवळ युद्धभूमीवरच नव्हे, तर प्रेरणास्थान ठरत आहे. दुसरीकडं विंग कमांडर व्योमिका सिंग भारतीय हवाई दलातील एक नावलौकिक प्राप्त अधिकारी आहेत. दोन हजार चार पासून सेवा देत आहेत. त्यांनी चेतक व चिता यासारख्या हेलिकॉप्टर्सवर शेकडो धाडसी उड्डाणं केले. पूरग्रस्त भागात केलेल्या कामगिरीसाठी त्यांना सिग्नल ऑफिसर इन चीफकडून सन्मानित करण्यात आलंय. दोन हजार सतरामध्ये विंग कमांडरपदी बढती मिळवणाऱ्या व्योमिका सिंग या आज अनेक तरुणींना आकाशाची स्वप्न पाहायला शिकवत आहे..